मंत्री पंकजा मुंडे यांचे पीए अनंत गर्जे यांच्या पत्नी डॉक्टर गौरी पालवे गर्जे यांनी त्यांच्या राहत्यात आत्महत्या केली. यावर्षी फेब्रुवारी महिन्यातच दोघांचं लग्न झालं होतं. या लग्नाला पंकजा मुंडे त्यांच्या संपूर्ण कुटुंबासोबत उपस्थित होत्या. पंकजा मुंडे अनंत गर्जेंना मुलासारखे मानतात. त्यांनी ह्या दोघांच्या लग्नानंतर तशी पोस्ट लिहून या दोघांना शुभेच्छाही दिल्या होत्या. आता गौरी पालवेंच्या आत्महत्येनंतर त्यांचे मामा शिवदास यांनी अनंत गर्जेंवर गंभीर आरोप केले आहेत. अनंत गर्जे यांच्या पत्नी गौरी पालवे या मुंबईतील केईएम रुग्णालयात दंत विभागात कार्यरत होत्या. त्यांनी गळफास लावून घेत आयुष्य संपवलं आहे. गौरी गर्जे यांचे मामा म्हणाले की 2 महिन्यांपासून गौरी आणि तिच्या नवऱ्याचा वाद सुरू होता. गौरीला तिच्या नवऱ्याचे अनैतिक संबंध असल्याचे समजले होते, मात्र तिने त्याला माफ केले होते. मात्र तरीही अनंत गर्जे यांनी त्या महिलेशी चॅटिंग सुरू ठेवले होते. अनंत गर्जे गौरीला खूप टॉर्चर करत होता. यावरून दोघांमध्ये भांडण झाले. तेव्हा अनंत गर्जे यांनी स्वतःच्या हातावर वार केले आणि म्हणाला, मी पण मरेन आणि तुला पण गुंतवेन. गौरी डॉक्टर होती, लढाऊ मुलगी होती, ती कधीच आत्महत्या करणार नाही, असे गौरी गर्जे पालवे यांच्या मामांनी सांगितलं. गौरीच्या वडिलांकडे अनंत गर्जे यांच्या आणि दुसऱ्या महिलेच्या चॅटिंगचे पुरावे आहेत. गौरीने गळफास घेतला, माझ्यासमोर आत्महत्या केली, असे अनंत गर्जे यांनी पोलिसांना सांगितले. मग त्यांनी तिला आत्महत्या करताना थांबवले नाही का? गौरीने आत्महत्या केली तर मग अनंत गर्जे का पळाले, असा सवालही गौरी पालवे हिच्या मामांनी उपस्थित केला. पंकजा मुंडेंना हा माणूस किती नालायक आहे हे माहीत नव्हतं, त्यांचा यात काही विषय नाही. 2 महिन्यांपासून गौरी आणि अनंत यांच्यात वाद चालले होते. अनंत गौरीला म्हणाला होता की माझ्या हातावर वार करून घेतले होते आणि तिला म्हणाला होता की मी पण मरेन आणि तुलाही गुंतवेन. आता एवढी मोठी घटना घडली आहे आणि अनंत गर्जे फरार आहे. अनंत गर्जेंचे वडील आणि भाऊ हसत आहे. पंकजाताईंना अनंत गर्जेबाबत कळलं असतं तर त्यांनी लाथ मारून त्याला हकलून दिलं असतं. ताईंना अशी माणसं आवडत नाहीत, असंही गौरीच्या मामांनी सांगितलं.